त्यांना सुरुवातीला आम्हालाही वाटायचं की हा हे मुलं आलेत, यांना काय येत असेल काय नाही, म्हणजे आमच्या मनात बी कुठंतरी काहीतरी असं वाटायचं. आणि मेन म्हणजे आम्ही मयूर सर आहेत की नाही ते त्यांना सांगायचो, हे असं करू नका, हे असंच करा, ते तसंच करा. पण काही काळानंतर म्हणजे त्यांनी असं करून दाखवलं की ते ज्या वेळेस या ठिकाणाहून जायला निघाले त्यावेळेस आम्हाला सुद्धा खूप दुःख होतंय आणि आम्हाला सुद्धा वाटतंय की त्या तिघांनी इथं पुन्हा यावं आणि पुन्हा त्यांच्याकडे जो दिलेला आहे तो त्यांनी सांभाळावं. म्हणजे तुम्हाला जसं होतंय त्याच्या दुपटीनं आम्हालाही होतंय दुःख, पण जी वेळ आहे, जी त्यांची कालावधी आहे ती बघून आपल्याला त्यांना थांबवता येणार नाही, कारण त्यांनाही पुढची काहीतरी काम आहेत किंवा आपण आपल्यासाठी त्यांना थांबवत नाही. आणि तिघं शिक्षक एकदम मन मुळा-, मिळावू होते, सगळे अगदी मिक्स होऊन गेलेत, त्यामुळे आम्हाला सुद्धा वाटत नाही की हा बाबा हे आपल्यात आलेत आणि आपल्यापेक्षा वेगळे आहेत. असं जाताना जे दुःख होतंय ते शब्दामध्ये सुद्धा सांगता येणार नाही, पण दुःख जरी असलं तरी पुढच्या वाटचालीसाठी त्यांना जाणं गरजेचंच आहे आणि शासनाच्या नियमाबाहेर आपणही जाऊ शकत नाही. त्यामुळे त्यांनी जी त्यांची पुढची वाटचाल आहे ती सुखद आणि आनंददायी व्हावी आणि त्यांना पुढे जिथं जाणार तिथं त्यांना यश मिळावं, एवढेच मी दोन शब्द बोलते आणि माझं मनोगत संपवते.
मध्ये नाही असं महिने गेले की नाही, एक महिना, दोन महिने, तीन, सहा महिने पूर्ण झाले. पहिले आलेले सर आणि आता आपल्याला काय शिक्षण देऊन गेले तेव्हाचे काय काय आठवतंय तुम्हाला? आठवतंय ना? सरांनी चांगलं शिकवलं, चांगलं घडवलं, तुम्ही त्यांच्याकडून चांगले काय काय शिकले ते तुम्ही ध्यानी ठेवा, सरांची आठवण करत राहा, परत ते आपल्याला परत लाभ असेच आपण त्यांना पुढच्या वाटचालीच्या शुभेच्छा देऊया. हा,
धन्यवाद. अविस्मरणीय दिवस आहे आज माझा. तुम्हाला सांगू शकत नाही. पहिला असा दिवस असेल. दुःख पण होतंय आणि आनंद पण होतोय.
तिघांनी खूप मदत केली. तुमचं मी कधीच विसरणार नाही. इतके सहा महिने इतकं छान काम केलंय. तुम्हाला खूप छान शिकवलं. तिन्ही वर्ग सांभाळून घेतले तिघांनी, पूर्ण शाळा सांभाळून घेतली. आले त्या दिवशी त्यांना मी सांगितलं होतं, पोरं आलेत म्हणजे ते मुलासारखे आहेत माझे. इतकं सहकार्य केलं, मी कधीच विसरणार नाही. एकदम खूप म्हणजे खूप अविस्मरणीय दिवस आहे हा. तुम्ही पण विसरू नका. असं सहकार्य करत राहा पुढच्या आयुष्यात सुद्धा. कोणी असं समोर डग काही डगमगायचं नाही. खूप सहकार्य करायचं, सहकार्य करत राहा. त्याचं फळ आपल्याला खूप चांगलं भेटत असतं की नाही? आणि पुढे तुम्हाला काय अडचण येणार नाही, हा माझा पूर्ण आशीर्वाद आहे. हा, आणि जर तुम्हाला नंतर दिलं इथं तर परत या. पुन्हा पुन्हा सांगतो आम्ही की ही शाळा घ्या तुम्ही आणि या, तुमची गरज आहे.
आता आपल्यासमोर आपल्या इथं कार्यरत तिघे शिक्षक आपल्या या सहा महिन्यामध्ये जे काही त्यांच्याकडनं चांगलं कार्य केलेलं आहे या शाळेबद्दल त्या जे प्रेमभाव आहे ते आपल्यासमोर आता व्यक्त करतील. प्रथमतः मयूर सर यांनी बोलावं असं त्यांना विनंती करतो.
बसायला खुर्च्या.
जेव्हा रुजू झालो तेव्हा असं वाटायचं की आपण जेव्हा शिक्षक पेशात जातोय, पण बरेचसे काही नियम असतात, रूल्स असतात, त्यांना सामोरं जावं लागतील. मग समोरचे शिक्षक आपल्याला कामं सांगतील, आपल्याकडून चुकेल काय याची भीतीही होती. परंतु आता जो आज शेवटचा दिवस आला आणि शेवटच्या दिवशी एक जी इन्व्हिटेशन कार्ड असतं, ज्याला आपण म्हणतो पत्रिका, त्याच्यावर एक टायटल द्यायचा होता. फक्त मला आता केंद्र प्रमुखांनी आधी सांगितलं होतं, पाच सहा दिवसांनी फोन केलेला की तुमचं कार्यकाळाचं तिथी कधी आहे आणि त्या दिव त्यानुसार कार्यक्रम ठेवणार आहे का, असं तसं. मग त्यांनी सांगितलं की पत्रिका मला सेंड करणार. आता पत्रिकावर जो टायटल असतो निरोप, मला असं नाही का काही चेहऱ्यावर जरी हसू असतं तरी मनात असं एवढं खंत निर्माण होते की आपण निरोप शब्द द्यायचा तरी का, असं खूपच विचार केला. काल संध्याकाळपर्यंत विचार केला आणि तो शब्द सहसा मला आवडलेला नव्हता, पण निरोप द्यायचाच नाही मला की या शाळेला किंवा आपण आपल्या गुरुजनांना, म्हणून तो शब्द बदलून आपण प्रशिक्षणार्थी पूर्ण सोहळा हा शब्द देण्यात आला. आणि ते म्हणतात नाही का, आपण एक हिंदीमधलं एक थोडंसं काव्य आहे की पल पल तरसते रहे इस पल के लिए, वो पल भी आया एक पल के लिए, सोचा रोक लूं इस पल को हर पल के लिए, पर वो पल भी ना रुका एक पल के लिए. तसा हा आमचा एक क्षण आहे की आता आम्ही आम्हाला वाटतंय आपण थांबावं, पण ते काही नाही का शासनाच्या धोरणानुसार राहावं लागतं, म्हणून ते इथे कार्यकाळ पूर्ण करून आता आमच्या पुढील वाटचालीसाठी बाहेर पडावं लागलं. एक नाही का माहेर असतो आपल्या एक, जेव्हा आपण घरात असतो, आपलं हा एक घर आहे, याच्यातून बाहेर पडतानाच आपल्याला तो पुढचा भविष्य गाठायचा असतो, उंच शिखर गाठायचं असतं. म्हणून आपल्या या पूर्ण फॅमिलीमधून, एका परिवारमधून बाहेर पडावंच लागतं. त्यासाठी आम्हाला हे आपलं एक पूर्ण करून बाहेर पडायचं. आणि राहिली गोष्ट विद्यार्थ्यांशी नातं कसं होतं, जेव्हा सुरुवातीला आलो तेव्हा सगळ्यांचा जो पनिशमेंट होता ती I think strictly होता, छडी पनिशमेंट व्हायची सर्वांना. मग विद्यार्थी मला सांगायचे की आम्हाला कपड्यांवरून, केसांवरून का नाही सांगत तुम्ही, हे याच्यावरून का सांगता? त्यांना मी एक वाक्य बोललो होता, तुम्ही कपडे कोणतेही घाला, हेअरस्टाईल कोणतीही करा, तुम्ही जेवण करता ते आणि कुरकुरे खाता, पण अभ्यास नसला तर पनिशमेंट होईल, हा एक शब्द त्यांना आवडलेला होता. मग जेणेकरून त्यांना पनिशमेंट झाली तरी पण क्लासला सांगायचे की तुम्ही फक्त आम्ही अभ्यास नाही केला तेव्हाच मारता, अदरवाईज मारत नाही. असं एक नातं झालं होतं की आपण एक सोडायचं नाही. आता त्यांना एक असं मनात होतं की आपण त्यांना पनिशमेंट केली मग ते आपल्या विरुद्ध जातील, पण तसा भाव नव्हता. आणि शेवटी बाकीच्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत आणि तोंडावर हास्य आहे, याच्यावरून कळतंय की आपण सोडायचंय पण सोडू पण नाही, जाऊ पण नाही, थांबायचं पण नाही, नेमकं काय करावं असं गोंधळलेला एक समोर चेहरा दिसतोय, हावभाव दिसतोय तुमच्या चेहऱ्यावरून. आणि खूप छान असं चांगला असा आनंदमय जो कालावधी गेला, कधीच वाटलं नाही की सहा महिने पूर्ण झाले, केव्हा झाले. आणि मुख्य तो खूपच जणांना वाटायचं की ज्या शाळेवर आहे त्या शाळेवर शिक्षकांचा सहवास कसा आहे. आता मी माझे तरी मते असं आहे की जेवढं प्रेम आम्हाला इथल्या स्टाफने केलं आहे, एवढं प्रेम जेवढे कॉलेज किंवा जोपर्यंत शिक्षण घेत आलं तिथं कधीच मिळालेलं नाही आहे. कारण की चुकीही बऱ्याचदा झाली आहे. असंही झालं आहे की मुख्याध्यापकांनी आम्हाला मुख्याध्यापकांचा दर्जा दिला आहे, वरिष्ठ शिक्षकांनी आम्हाला वरिष्ठ शिक्षकांचा दर्जा दिला दिला आहे. तर वाटत नाही की आम्ही प्रशिक्षणार्थी होतो, इव्हन असं वाटायचं की आम्हीच वरिष्ठ शिक्षकांसोबत बरोबरीने आहेत असं वाटायचं. म्हणून एक दुःखही होतं आहे की आपण त्या एका नाही का एका भावनेतून बाहेर पडतोय. एवढं बोलून मी थांबते.
आता मयूर सरांनी त्यांचे जे आता सहा महिने कालावधीमध्ये आपल्या त्यांच्या जे जीवनामध्ये किंवा त्यांनी इथं सहा महिने घालवले ते कोणत्या पद्धतीने घालवले, त्यांनी जे शिस्त लावलेली आहे ती योग्यच प्रकारे आहे. आता आपल्या वर्गामध्ये शिक्षक हे आपल्याला सांगतात ते चुकीचं न सांगतात, ते आपल्याला चांगल्या पद्धतीने आपल्याला आपल्याला
इथं उपस्थित असलेले सर्व वरिष्ठ शिक्षक आणि आपल्या शाळेचे वि मुलांना सर्वांना सर्वात आधी नमस्कार करतो.
सुरुवातीला जेव्हा आम्ही इथं सहा महिन्यासाठी आम्हाला प्रशिक्षणासाठी इथं रुजू करण्यात आलं, पहिला दिवस होता, इथं आलो, मॅडमांनी आम्हाला नाव वगैरे विचारलं सर्व काय, त्यांनी ते त्यांचं प्रशासनाचं जे काम करत असतं ते ऑफिसात पूर्ण करून घेतलं. आणि त्यानंतर आम्ही जेव्हा पहिल्या दिवसापासून दुसऱ्या दिवसापासून वर्गामध्ये आम्ही एंट्री मारली, मुलांचं सुरुवातीला आम्हाला म्हणजे ओळख पण नव्हती, काही मुलं आम्हाला ओळखायचे, बाकीचे ओळखत पण नव्हते. पण आम्हीसुद्धा मी पहिल्या दुसऱ्या दिवशी माझी ओळख करून दिली सर्वांना आणि सर्व विद्यार्थ्यांचे नावं विचारले, त्यांनी पण मला ओळख करून दिले. म्हणजे पहिल्या दिवसामध्ये मला असं पूर्ण विद्यार्थ्यांचं जे मी तिसरीचा वर्ग सांभाळत होतो तेव्हा मला पूर्ण विद्यार्थ्यांचे नावं माहीत नव्हते, पण मला नावं कळता कळता बरेच दिवस गेले, म्हणजे जवळजवळ पंधरा वीस दिवस, महिना समजून घ्या, म्हणजे नावं आठवायला. कारण की जो समोर असायचा त्यांना म्हणजे यांचं तेच नाव असायचं, दुसरं पण मी बोलून द्यायचो. पण नंतर मला पूर्ण विद्यार्थ्यांचे नावं माहीत झाले. सर्व विद्यार्थ्यांना जेव्हा शिकवायला सुरुवात केली तेव्हा काही विद्यार्थी म्हणजे असं दुर्लक्ष करायचे, मध्येच बोलायचे. पण नंतर त्यांना असं वाटलं की काहीतरी आपल्याला सर नवीन शिकवत आहे, तेव्हा ते पूर्ण लक्ष देत होते. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना मी म्हणजे उपस्थिती खूप कमी होती, म्हणजे यायचे कधी दोन विद्यार्थी कमी राहायचे, कधी चार विद्यार्थी असं. पण नंतर त्यांना पण असं वाटू लागलं की नवीन कोणतरी शिक्षक आलेला आहे, ते आपल्याला शिकवत आहे, तर त्यांची उपस्थिती वाढत होती आणि त्यांना पण असं शिकण्यामध्ये रस निर्माण होत होता. तर जेव्हा इथं सुरुवातीला आलो तेव्हा असं परिस्थिती होती की मुलं खूप म्हणजे असं मस्त्या ढांगढिंगळ वगैरे करत होते वर्गामध्ये, म्हणजे आम्ही शिकवत असताना सुद्धा. पण त्यांना आम्ही कंट्रोलमध्ये केलं. मॅडमांनी पण सांगितलं की यांना थोडंसं शिस्त लावायची असं, कारण की खरंच चार वर्ग सांभाळ असायचे आणि दोन शिक्षकांवर म्हणजे जबाबदारी म्हणजे खूप मोठी असते. त्यानंतर आपण जर पूर्ण म्हणजे सात जण होऊन गेलो होतो, नंतर आम्ही तीन प्रशिक्षणार्थी आणि चार शिक्षक, तर आपण पूर्ण कंट्रोलमध्ये आणू शकतो आणि सगळं काम वेळेवर आपण करू शकतो. खरंच बाकीचे म्हणजे कोणी असं विचार करतं की शिक्षक हे मुलांना शिकवत नाही, शिकवतात, पण मुलांची मनस्थिती तशी पाहिजे. पालकांची पण जबाबदारी असते की आपल्या मुलांना आपण रोज काय शिकतो, आपला मुलगा सरांनी काय शिकवलं, पूर्ण आपण त्यांचं म्हणजे त्यांची पूर्तता करून घ्यायला पाहिजे. तसं शिक्षकां शिक्षकांनी शिकवलं तर मुलांची पण जबाबदारी असते, आपण शिकून घ्यायचं. असं नसतं की पूर्ण शिक्षकांनीच ती पूर्ण जबाबदारी सांभाळायची की तुम्ही घरून निघाले, कोण कुठं गेलं, काय केलं, असं नसतं. शिक्षक इथे येतात, शिक्षकांना जे करायचं आहे ते शिक्षक करतातच, पूर्ण म्हणजे शिकवायचं काम करतात, तुम्हाला अभ्यास देतात. कोणी रागवतं आणि रागवलं म्हणजे आम्ही तुमच्यासाठी म्हणजे आम्ही मुद्दाम रागवतो असं नसतं, ते तुमच्यासाठी भलं, आम्ही पण तुमच्यामधूनच निघालेलो आहे.
आम्ही आणि पोरांनी लहान असताना सुद्धा म्हणजे लहानपणी कसं कौशल्य त्यांच्यामध्ये वेगवेगळे गुण असतात शि शिकले पाहिजे. आणि एक बघायला गेलो सुरुवातीपासून जेव्हा आम्ही इथं आलो तेव्हा मॅडमांनी सर्व शिक्षकांनी आम्हाला असं न वाटू देता की आम्हाला की कोणी तुम्ही परके आहे असं, आम्हाला सर्वांनी आमच्या घरच्यांसारखं आम्हाला सांभाळून घेतलं सर्वांनी, सर्व शिक्षकांनी. सुरुवातीला असं मनामध्ये असं वाटत होतं की आम्हाला सर आम्हाला काही बोलतील किंवा आमच्याने काही चुकी झाली, तर असं न करता त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, सोबत घेऊन चालले. आणि आपले वडवी मॅडम आहे त्यांनी तर आम्हाला असं म्हणजे आता समजून घेते, मुख्याध्यापिका आहे या शाळेच्या, त्यांनी कोणतंही काम असो किंवा कोणताही कार्यक्रम असो तर आम्हाला सर्वांना सोबत बोलवलं, एकत्र बसवायचे आणि आम्हाला विचारायचे, मंगेश सर हे कसं करायचं, मयूर सर, चंद्रकांत सर आणि आपल्या वरिष्ठ शिक्षक आहेत सर्वांचं मार्गदर्शन घ्यायचे आणि मग निर्णय घ्यायचे. असं मी पहिल्यांदा वेळा असं बघितलेलं आहे की शाळेमध्ये आपल्याला पूर्ण शिक्षक आपल्याला सपोर्ट करतात, सोबतीला बसवतात आणि काही अडचण राहिली तर आम्हाला सांगा असं ते स्वतःहून सांगत होते. आणि सर्व शिक्षकांनी एवढं चांगलं मार्गदर्शन केलं की आम्हाला म्हणजे काही ठिकाणी बघा की तुम्हाला काहीच येत नाही आम्हीच करतो असं न करता त्यांनी आम्हाला पूर्ण म्हणजे प्रोत्साहन दिलं की तुम्ही सहभाग घ्या, तुम्हाला सर्व येतं, तुम्ही करा, हे करा, ते करा. मग आमच्यामध्ये पूर्ण आत्मविश्वास वाढला. मी तुम्हाला सांगू का, म्हणजे दोन तीन वेळा मी सूत्रसंचालन केलेलं आहे, पण ते एवढा खास न होता की मॅडमांनी मला सूत्रसंचालनचं शिक्षण परिषदेच्या वेळेस पण काम दिलेलं होतं, म्हणजे तुम्ही सूत्रसंचालन करा. तर मला असं मनामध्ये भीती वाटत होती की एवढ्या लोकांसमोर कसं बोलायचं, काय बोलायचं. पण मॅडमांनी असं एकदा सांगितलं, मॅडमांनी जे पण कामं सांगितले मी पूर्ण म्हणजे एकदम आनंदाने स्वीकारायचो आणि न हो मॅडम मी करणारच, आणि मी चांगल्या पद्धतीने करून घ्यायचो. आपले दुसरीचे मॅडम आहे, बैरम मॅडम आहे, वडी वडी सर आहे, सर्वांचं म्हणजे एकदम मोलाचं योगदान लाभलेलं आहे आम्हाला. खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला म्हणजे सोबत घेऊन चालले. मी कुठंच पाहिलं नाही, मी मागे पण बाकीच्या ठिकाणी असं रोजंदारीने वगैरे काहीतरी असं शिकवायला जायचो, तिथं पण आम्हाला असा अनुभव नाही आला, पण या ठिकाणी आम्हाला अनुभव आला. खरंच मॅडमांनी आम्हाला खूप चांगलं म्हणजे असं सहकार्य केलेलं आहे आणि कोणत्याही कामामध्ये आम्हाला स्वतःच निर्णय घेऊ असं नाही की ते स्वतः म्हणजे आम्हाला सोबतीला बसून त्यांनी निर्णय घेतलेले आहे. खूप छान वाटायचं आम्हाला. आता एवढे दोन शब्द बोलून मी माझे शब्द संपवतो.
चांगलं कार्य झालेलं आहे ते सर्वांसमोर मांडलेलं आहे. आता दुसरं तिसरे जे सर आहे चंद्रकांत कोकणी सर हे आपल्याला मार्गदर्शन.
शिक्षक शिक्षक आणि आपले सर्व बालमित्रांनो, आम्ही सहा महिना म्हणजे आम्ही बावीस ऑगस्टला जॉईन केलं. त्या दिवशी आम्ही दुप संध्याकाळी आलो दुपारी चार वाजता. त्या दिवशी आलो आणि फक्त रुजू व्हायला इथं पहिला दिवस होता.
पहिला दिवस रुजू झाले आणि मॅडम सर्वच होते. आणि रुजू झाल्यानंतर आम्हाला असं वाटायचं की नेमकं आता रुजू झालं आहे, पण पुढचं नेमकं काय शिकवायचं आणि कसं शिकवायचं, कारण पहिली ते चौथीपर्यंत मुले आणि आम्ही बी एडवाले पाचवी ते दहावीपर्यंत आम्ही शिकवतो, पण लहान मुलांना नेमकं काय शिकवायचं, कसं शिकवायचं हे मनात भीती होती. आणि प्लस आमचं काम सहाय्यक केंद्र प्रमुख म्हणून मला दिलं होतं. तर केंद्र प्रमुख सरांचं काम काय असेल, कसं करायचं, काय चुकलं तर काय सांगतील, म्हणून सहा महिना आम्ही म्हणजे आलो. सहा महिन्यामध्ये असं अनुभव आले जिल्हा परिषद शाळामध्ये की म्हणजे जिल्हा परिषद शाळा शाळा नेमकं कसं चालते, त्या शाळामध्ये नेमकं काय असतं, हे सर्व अनुभव आले सहा महिन्यामध्ये. आणि सर्व स्टॉफ, वरिष्ठ शिक्षक सर्व आम्हाला म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये हे प्रत्येक गोष्टीमध्ये आम्हाला सपोर्ट केले, कोणतीही गोष्ट असो. आणि हे म्हणजे वरिष्ठ स्टॉप आहे, म्हणजे ही शाळेमध्ये आलो, शाळा दिसायला असं आहे पण मस्त व्यवस्थित पूर्ण स्टॉप. मला पहिल्यांदा असा अनुभव आला आहे की जिल्हा परिषद शाळेमध्ये असं चालत असतं. आणि गावामध्ये म्हणजे बघत म्हणजे बघत आलो आहे सर्व गावामध्ये जिल्हा परिषद शाळा असते, पण त्या शाळेमध्ये नेमकं काय चालू असतं, कसं चालू असतं, स्वतः म्हणजे इथं जॉईन झालो युवा प्रशिक्षण कौशल्यमध्ये, तेव्हा म्हणजे अनुभव आले की जिल्हा परिषद शाळा म्हणजे नेमकं काय असतं. आणि सर्वच काम युवा सहा महिन्यामध्ये सर्वच काम केलंय, म्हणजे कोणतंही काम असो. आणि हे म्हणजे अनुभव म्हणजे कुठं भेटणारा नाही, म्हणजे स्वतः आलं इथं आणि जॉईन केलं युवा प्रशिक्षणमध्ये, तेव्हा भेटले सर्व अनुभव. आणि सर्व स्टॉप मला म्हणजे खूप म्हणजे असं वाटतंय की म्हणजे अजून सर सहा महिने किंवा म्हणजे वाढवले तर ही शाळा जॉईन करावं असं वाटतंय. आणि वाढवलं तर इथंच येणार आहे. आणि सर्व मुलं पण वे चांगले आहेत, मस्त. सर्व मुलांना एकच हे आहे की तुम्ही चांगले अभ्यास करा, म्हणजे सर जे देतील ते वेळेवर करा आणि घरी पण जाऊन थोडं म्हणजे ते दिलंय ते तरी बघा आणि मम्मी पप्पांना पण सांगा की असं असं आहे. आणि शाळेमध्ये कधी म्हणजे मम्मी पप्पाला आणता आला तर आणा, म्हणजे दाखवा हे सर आहेत, हे मॅडम आहेत आणि इथं काय चालू आहे ते तुम्ही घरी जाऊन सांगा, त्यांना पण कळेल की म्हणजे शाळेमध्ये नेमकं काय चालू आहे, कसं चालू आहे. आणि सर्व मुलांना म्हणजे चांगला अभ्यास करा, खूप खूप शुभेच्छा. एवढं बोलून.
बघा, आपल्या इथं तिघी सरांनी आप त्यांच्याबद्दल त्यांनी जे सहा महिन्यामध्ये जे कार्य केलेलं आहे त्याबद्दल आपल्याला माहिती दिलेली आहे. बघा, मी बहिरा मॅडम आहे, आमच्याकडनं काही जे आमच्याकडनं काय बोललं गेलं असेल तर ते क्षमा असावी आमच्याकडनं. आणि आम्हाला जेव्हा तुमची गरज भासेल सर तेव्हा तुम्ही वेळोवेळी या, हीच आमची मागणी आहे. आणि पुढील जो कालावधी जर शासनाने तुमचा विचार करून दिलं तर आमची तुम्हाला रिक्वेस्ट आहे की तुम्ही केंद्र शाळा खांडबारा हीच घ्या. आम्ही तुमची वाट बघत आहे. तुम्ही गेले असं वाटणारच नाही आम्हाला. आम्ही तुमची कायम वाट बघत राहू.
सर्वांचे डोळे अश्रूने पाणावलेले आहेत आणि बाकीच्यांचं लक्ष आहे की आम्हाला केक केव्हा मिळणार. एक जरी जो जो आपण नाही का वातावरण म्हणतो, जरी जो पूर्ण भावनिक असला तरी थोडं हास्य असावंच लागतंय. आणि मी तरी सांगतो की हे तुम्ही जेव्हा जे तुम्ही आमच्याबद्दल भाव दाखवतात, जे आहे तुमच्यामध्ये भाव, हे भाव आपल्याला का जे एक गुरुदक्षिणा म्हणून आपण तुमच्याकडून मला जे तुम्ही सांगत होते की सर तुम्ही जाणार तेव्हा आम्ही तुला तुम्हाला एक पत्र देणार, गिफ्ट देणार, काय देणार. मी बोललो तुम्हाला काहीच नको आहे, मी जेव्हा पाहिजे तेव्हा मी सांगेल. आता तो क्षण आलेला आहे आणि मी तुमच्याकडून एक गिफ्ट म्हणून मागतोय की तुम्ही जेव्हा मला केव्हाही भेटणार तेव्हा तुम्ही मला एक शब्द सांगणार की सर आम्ही या शिक्षणामध्ये हे हे पुरस्कार मिळवला आहे, आम्ही या या दर्जामध्ये नाही का गुणवंत झालेला आहे आणि अभ्यासमध्ये मला प्रथम प्रथम क्रमांक मिळाला आहे किंवा मला उच्च गुण गुणांनी पास झालेला आहे, माझं सिलेक्शन झालेलं आहे, चांगल्या ठिकाणी निवड झालेली आहे, असं शब्द तुम्ही मला जेव्हा भेटणार किंवा जिथे कोणी दिसले तेव्हा तुम्ही मला सांगा ना की आम्ही या ठिकाणी आमचा विजयी झालेला आहे, आम्ही जिंकलेलो आहे, असं तुम्ही मला गुरुदक्षिणा म्हणून एक भेट म्हणून एक गिफ्ट म्हणून हे शब्द मला पाहिजे. सर्वांनी मला ते शब्द देतील असं मला आशा आहे. सांगणार ना की आपण अभ्यास करून एखाद्या क्षेत्रामध्ये चांगलं कामगिरी करणार आणि तो तुम्ही क्षण आम्हाला सांगणार. ठीक आहे, सांगून दाखवणार सर्वांनी. अभ्यास करा, चांगल्या क्षेत्रात पुढे जा आणि संपूर्ण स्टाफ, विद्यार्थी वर्ग आणि हा जो परिसर आहे आणि या सर्वांचं खास करून या मावशांचं पण आणि सुनील दादा यांचंही आम्हाला खूप सहकार्य मिळालं आहे. जेव्हा काही साफसफाई किंवा वजन वस्तू उचलायची असेल किंवा काही हॉलचं पाण्याचं असं तसं, तेव्हा त्यांची मदत आम्हाला खरोखरच खूप लाभलेली आहे. एवढं बोलून थांबतो. आणि इथे आमचे सहकारी सहाय्यक म्हणून रिंकू वडवी मॅडम आणि अस्मिता मॅडम इथे आले आहेत, त्यांचे पण स्वागत करूया थोड्या प्रमाणात.
की तुम्ही चांगल्या गुणांनी पास व्हा, अभ्यास करा आणि तुम्ही जिथे कुठे विजय मिळवला तो क्षण आम्हाला सांगून दाखवायचा. ठीक आहे? सर्वजण अभ्यास करणार ना?